काय औषध घ्यायची तयारी चालली का काय? तासभर आधी घ्या सांगितलं आणि हे लगेच घेतात आणि जेवायला बसत्यात. कसं काय करायचं बुवा?
असू द्या, आम्ही भाकरी बरं खातो औषध.
<laughs> जर काय म्हणता त्या चिया पिल्यावानी पित चियाचाच काय कलर दिसतोय लागा ते काळा भंगार.
येताना लय कसं तरी होतंय.
अयो अयो.
कानठळ्यात बसते त्या.
<laughs>
असं वाटतंय लगेच तोंडात काहीतरी टाकावं.
जीवासाठी.
लय जीवासाठी काय बी केलं बाय.
चला भावानं बहिण, जेवण करायचंय का दाजीला कामाला जायचंय? काय गॅसवर टाकलंय कालवण, काय टाकलंय गाड्या? वाटाणा, वाटाण्याचं कालवण टाकलेलं आहे, शिजत आहे अजून. आताच पोरींना कसं आहे, शाळा सोडून आलो, काल होती आता सुट्टी. अयो शिजलंय बरं का, भाजलं. आज वाटाण्याचं कालवण बनवलेलं आहे, हे काय चपात्या केलेल्या आहेत. काल दळून आणलं, सकाळी दळून आणलंय, रात्री टाकलं होतं दळण. तर जेवण करायचंय मस्तपैकी. असं तोंडाला पाणी सुटलंय बघा, खमंग वास येतोय भारी. शिजलंय बरं का म्हणायचं, तसं काय नाही. मी जेवणार आहे, भूक लागली मला आता. चपात्याला लय कालवण नाही लागत, बाजरीच्या भाकरीला लय कालवण लागतं जेवाय. हे बायकोने त्याला तिला केलं काय ना चपात्या कोळा हे आपल्या बिगर तेलाच्या. चला हे जेवायचं नाही का तुम्हाला? हो चला जेवायला येऊ. बघू आता टेस्ट.
त्याच्यावर काय लिहिलंय डब्यामध्ये?
डबा बांधायचा अजून.
अरे तर काय दिले सकाळ संध्याकाळ
टेस्ट भारी झाली बा.
जेवण आधी तिथं सांगितलं होतं ना मला.
चला भावानं बहिण, जेवण झालं आपलं. अजून चपात्या करायचं चाललं तर पोरीला डबं द्यायचे आज शिवण्याला ना पोरवाला. आता सासूबाई हे तुमची पूनम ताई तर जेवली. पिलू, तू जेवली का?
नाही.
नाही अजून.
जेवण.
आता कसं आहे, आवक वाढली त्याच्यामुळे दाजी लवकरच निघाला कामाला. ऊनमुळे वाढलंय जास्त. केस लयच उभा राहिले बाबा. हवा जास्त चालू झाली ना, मस्तपैकी हवा लागते. उन्हाळ्याचं लय बेकारी पण हा, बाहेर बसूची वाटत नाही. आता इथं सावली आहे आपली गॅलरीची, ती सावली म्हणून का द्यास विषय सोडून. हे काय थोड्या वेळात निघायचं का आम्हाला. डबा फिबा बांधलाय, सगळं ओके झालं, तयार झालोय. म्हणलं झाडांना पाणी द्यावा जरा, गार झाडं जरा. सगळ्या झाडांना पाणी दिलं नाही इथं, जरा पाणी मारलं नाही इथं जरा सगळीकडे दारात. मग जरा कसं आहे, जे गरम जळाय असतात ना त्या मग लागत नाहीत. मग जरा गार पोरची मध्ये जर मग आता इथून पुढं कसं आहे बाबा ना बहिण, इथंच आपल्या इथं म्हणजे कसं गार थंड मग पोर्सला इथं झोपायला लय भारी वाटतं. मग इथं गरम नाही ना होत, हवा जास्त. आता आपण जास्त वर आहेत ना इथं, आणि गरम जळायला नाही लागत. पाणी फिनी द्यायचं, मग झाडांना दिलं ना पाणी फिनी दारात मारलं की मग गरम जळायला लागत नाहीत. लाईटच नाही, नाहीतर दाजीला कसं आहे जरा पाणी मारायचं होतं झाडांना, पाणी मारून जरा गार झाडं झाले म्हणजे मग जरा ब भारी वाटतं मग इथं. तरी पहिलं म्हणजे कसं आहे भावांनो बहीण, आता उन्हाळ्यात आहे ना इथं वस्ती थांबू सकट वाटत नाही, म्हणजे इतकं वातावरण हे होतंय बेकार.
डब्याला चपात्या किती टाकायच्या तुमच्या?
दोन तीन तीन डाब तीन चपात्या कालवण भरलंय, चपात्या बाराच्या राहिल्या होत्या, चपात्या तर करीत होती पिलू. अजून पोरींना डबा द्यायला जायचंय, पोरींना डबा देऊन आल्यानंतर मग आपलं, नाही तर असं झालंय डोक्यात निर्णय, आपलं पोरींना डबं जाता जाताच द्यावा. एक वाजता जेवाय सुटते त्यांची, चला एक वाजता जेवाय सुटते ना, मग आपलं इथून पावणे एक वाजता निघालो, पोरींना डबं देऊन तसंच आपलं कामाला जायचं. परत ये डबं देईन ये माघारी येईन, परत इथून जा कामाव, आहे का नाही. त्याच्यामुळं डायरेक्ट आपलं कसं आहे डबं बांधून डायरेक्टच जावं म्हणलं. आता काय आहे पर दोन दोन तीनच्या पुढं कांदा चालू होतो तिथं यायला, <clears throat> लई लवकर तरी जाऊन काय मग बसावं लागतं तिथं जाऊन. मग त्याच्यामुळं आपलं कसं आहे बाबांना बहिणी इथूनच जरा उशिरा निघायचं. बरं काय झालं आहे माहिती आहे बाबांना बहिणी, दाजीचा कॅमेरा झाला आहे खराब मोबाईलचा, जरा पांढरा पांढरा दिसतंय, घ्या समजून जरा दाजीला कसं आहे आता दाजीकडे जो जोपर्यंत म्हणजे जमा दहा पाच रुपये होत नाहीत मग घेऊ एखादा चांगला मोबाईल. पण सध्याच्याला तुम्हाला परिस्थिती माहिती, सध्याच्याला कसं आहे दवाखाना चालू आहे इथं, बायकोचा दवाखाना चालू आहे, सासूबाईचा दवाखाना चालू आहे, आणि मग कसं आहे भरपूर असे पैसे लागतात ना सध्याच्याला, पैसा लागतोय, दवाखाना करायचं एवढं सोपं नाही, लई पैसा लागतोय. आणि त्याच्यात कसं आहे घरात सामान सुमान खर्चा अर्चायला दहा पाच रुपये खर्च घरात. आता सगळे खाणारे माणसं आहेत ना घरात, म्हणजे बाबा म्हणजे बारीक कोणी नाही ना, फक्त शिवण्याच बारीक आहे, त्याच्यामुळं मग घरात घरात कसं जास्त खर्च होतो ना. त्याच्यामुळं दाजीने सध्याच्याला कसं आहे डोक्यात नाही घेतलं मोबाईल फिबाईलच्या नको म्हणलं, काय खर्चात खर्च घेऊ आणि ती हप्ता चालू म्हणल्यावर मग नको म्हणलं. आता सध्याच्याला कसं आहे मग कस कसली बी वस्तू घ्या, काय बी घ्या, हप्त्यावर मिळते. त्याच्यामुळं अडचण येत नाही दर महिन्याच्या महिन्याला, म्हणजे फायनान्स करता बी येतं, असं काही नाही. म्हणजे पहिलं घेता येत नव्हतं लोकांना, पण आता घेता येतं. जे पाहिजे ते हवस मवस करता येते ही फायनान्स चालू झाल्यापासून. बरं असू द्या, जाऊ द्या बाबा ना. पण आता कसं आहे, दाजी जातो आता कामाला. दाजीचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आता उद्या कामाला गेल्यापासून दाजीचं जरा कमी झालं व्हिडिओ टाकायला, पण तरी बी कसं आहे, आपल्याला जसं जमन तसं दाजी व्हिडिओ टाकतोच. एक का ना, पण मी म्हणतो रोज आपला व्हिडिओ टाकल्याशिवाय काय दाजी राहत नाही. बरं चला, असं द्या, जाऊ द्या बाबा पण बाय बाय मग सगळ्यांना.